आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
केडीएमसी अधिकाऱ्यावर महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग केल्याचा आरोप, त्वरित कारवाई करा नाहीतर त्या अधिकाऱ्याला घरातून उचलून आणू, शिवसेना महिला आघाडीचा केडीएमसी प्रशासनाला इशारा. केडीएमसीतील पाणीपुरवठा विभागातील एका अधिकाऱ्यावर शिवसेनेकडून गंभीर आरोप लावण्यात आलेत. अधिकारी सुनील वाळुंज यानं एका महिला कर्मचाऱ्याचा विनयभंग केला, त्यानंतर तिच्या कुटुंबावर पुढे काही करू नये यासाठी दबाव टाकला. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं वाळुंज यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. याबाबत वाळुंज यांच्या विरोधात तात्काळ कारवाई केली जाईल असं केडीएमसी सचिवांनी आश्वासन दिलंय. दोन दिवसात कारवाई झाली नाही तर पुढे आम्ही काय करतो असा सज्जड इशारा शिवसेना महिला आघाडीने केडीएमसी प्रशासनाला दिलेला आहे. कल्याणमधील शिवसेना पदाधिकारी छाया वाघमारे, नीतू कोटक आणि नेत्रा उगले यांच्या नेतृत्वात महिला शिवसेना पदाधिकाऱ्यांनी केडीएमसी सचिव किशोर शेळके यांची आज भेट घेतली. महिला शिवसेना शिष्टमंडळ केडीएमसी आयुक्तांना भेटण्यासाठी आले होते. आयुक्त इंदुराणी जाखड या बाहेर असल्यानं शिष्टमंडळानं सचिव शेळके यांची भेट घेतली. केडीएमसीच्या ब प्रभागातील पाणीपुरवठा खात्यातील अधिकारी वाळुंज यांनी महिला कर्मचाऱ्यांचा विनयभंग केल्याचा आरोप करण्यात आला. या अधिकाऱ्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा महिला आघाडीनं दिलाय. केडीएमसीतील महिला कर्मचाऱ्यांनी घाबरण्याची अजिबात गरज नाहीये, त्यांच्या पाठीशी शिवसेना महिला आघाडी खंबीरपणे उभी आहे. असं कोणी महिलांसोबत करत असेल तर त्या अधिकाऱ्यांचे डोळे काढून घेणार. वाळुंजच्या विरोधात कारवाई झाली नाही तर पुढे का करू नये ते बघा असा इशारा महिला आघाडीनं दिलाय. सचिव शेळके यांनी सांगितलंय की संबंधित तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली आहे. वाळुंजवर करण्यात आलेले आरोप गंभीर आहेत, त्यांच्या विरोधात लवकर कारवाई केली जाईल. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेच्या महिला कर्मचारी ब प्रभागातल्या आणि सुनील वाळुंज म्हणजे एक पाणीपुरवठा कनिष्ठ अभियंता आहे ब प्रभागामध्ये, त्या महिलेचा विनयभंग करण्यात आला आणि आम्हाला हे काल रात्रीच कळालं आणि हा प्रकार दोन तीन दिवसापूर्वी झालेला, परंतु आम्हाला जसं कळालं तर आज आम्ही आयुक्त मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे, परंतु आयुक्त मॅडम गैरहजर आहे, प्रशिक्षणासाठी बाहेर गेलेलं आहे. आमची तात्काळ शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे की म ज्या महापालिकेच्या एक आयुक्त महिला आहेत आणि त्या महापालिकेमध्ये महिलांवर अत्याचार होतो ही फार चुकीची गोष्ट आहे. ह्या गोष्टीला आळा बसावा, अशा कर्मचाऱ्यांना आळा बसावा म्हणून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे. त्यांनी जर तात्काळ ही भूमिका घेतली नाही आयुक्त मॅडमची तर शिवसेना महिला आघाडीच्या वेळेने एक मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल.
असा अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही आणि तर तुम्ही त्या अधिकाऱ्याला आणि अशा अधिकाऱ्यांना काय मेसेज देणार आहे आता?
नाही, अशा अधिकाऱ्यांनी आता शिवसेना महिला आघाडी रस्त्यावर उतरते हे त्यांना माहिती आहे. याच्यापूर्वी असे अनेक किस्से झालेले आहेत. आमच्यावर अजूनही कोर्टामध्ये त्या केसेस, आम्ही कुठल्याही याला केसेसला घाबरत नाही. आम्ही नेहमी महिलांच्या अन्याय अत्याचाराविरुद्ध जिथे जिथे असे गुन्हे घडतात तिथे शिवसेना महिला आघाडी उभी राहते आणि कल्याण डोंबिवलीच्या पूर्ण महिला कर्मचारी जे आहेत त्यांच्या पाठीशी शिवसेना महिला आघाडी ठामपणे उभी राहील. कुठेही असा प्रकार झाला जरी ती व्यक्ती समोर आली तर त्यांच्या वतीने आम्ही स्वतः समजून आम्ही त्यांचा आवाज उठवू आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
मी महापालिकेत कामं करणाऱ्या सगळ्या माझ्या महिलांना सांगते, कोणीही घाबरू नका.
कारवाई नाही झाली तर काय करणार?
घाबरू नका,
जर तुम्हाला तुमच्यावर कोणी अशी घाणेरडी नजर ठेवत असेल किंवा तुम्हाला चेपत असेल तर त्याचे डोळे फाडून टाकायची न आमच्या ताकद आहे.
त्याचे डोळे काढून देण्याची ताकद ठेवा, फाडून टाकायचे
आम्हाला डायरेक्ट भेटा, आम्ही बघू ते भडवे काय करतात ते, कळलं?
करतात ते.
आणि ह्या भडकावलं तर आम्ही सोडणार नाही.
त्यांना दोन दिवसामध्ये निलंबित म्हणजे कामावर काढून.
दोन दिवसात जर नाही झालं तर दोन दिवसांनी आम्ही काय करतोय ना महिला आघाडीच्या महिला, त्या तुम्ही बघा.
एका महिला कर्मचाऱ्याचा मानसिक छळ आणि विनयभंग केल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याबाबत प्रशासनातर्फे कडक कारवाई केली जाईल, संबंधिताची चौकशी केली जाईल. माननीय आयुक्तांशी या संदर्भात बोलणं झालेलं आहे, संबंधितावर कारवाई केली जाईल.
या संदर्भात पोलीस ठाण्यात काय तक्रार केली जाईल का महापालिकेच्या वतीने किंवा त्या महिलेची हे
पा महापालिकेच्या पोलीस तक्रार ही त्यांनी करायची असेल, ज्यांनी तक्रारदार ते असायला पाहिजे. महापालिका
महापालिका त्या संदर्भात त्यांना सांगणार का त्या महिलेला, का त्याची मदत करणार काय?
नाही नाही तर कसं असतं, हे पर्सनली त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे. जेव्हा अशा काही विषय असतात महापालिकेकडं, म्हणजे या संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे.
महिलेने जे म महिला कर्मचारी आहेत त्यांनी पालिकेकडे अशी कुठली तक्रार दिलेली का? आणि.
अजून तरी आम्हाला तशी तक्रार प्राप्त नाही आहे. आता जे शिष्टमंडळातर्फे तक्रार मिळालेली आहे त्या त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.